आपल्या मुलांचे फोटो काढायचे.
गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. मी कुमारी ओवी प्रसाद काळे, इयत्ता पहिलीमधील विद्यार्थिनी. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे गुरुमाऊली. गुरु म्हणजे काय हो? तर गुरु म्हणजे ज्ञानाचा प्रकाश, की जो आपल्याला अंधाराकडून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातो तो म्हणजे गुरु. मला असे वाटते की आपले पूर्वजन्मीचे काहीतरी पुण्य असावे. मला असे वाटते की आपल्या पूर्वजन्मीचे काहीतरी पुण्य असावे, म्हणूनच आपल्याला गुरूंच्या रूपात आदरणीय अण्णासाहेब मोरे लाभले. अक्कलकोट स्वामी सेवक पिठले महाराज यांनी स्वामी सेवेचा वारसा मोरे दादांना दिला. दादांनी वनवन करूनही गावोगावी स्वामी केंद्रे स्थापन केले. मार्ग उभा केला मोठ्या कष्टानं. दलित दुःखित लोकांचे त्रास कष्ट जाणून घेऊन त्यांना स्वामी सेवेची वाट दाखवली आणि अखंड विश्वभर गुरुमाऊलींनी घरोघरी स्वामी पोचवले. गुरुमाऊलींनी नुसती स्वामींची केंद्रच नाही स्थापन केली, तर त्याचा विस्तार देखील केला. त्यामध्ये त्यांनी अनेक विभागांची स्थापना देखील केली, जसे की बालसंस्कार विभाग, प्रश्नोत्तरी विभाग, ग्राम अभियान विभाग, आरोग्य विभाग इत्यादी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.
जोरात टाळ्या वाजवा. महाकाळ वाडगावचा तो दादा आलेला आहे.